पैठण तालुक्यातील मुरमा येथे असलेल्या जागृत बोरेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्ताने भाविकांनी आज पहाटेपासूनच दर्शनासाठी मोठी गर्दी केल्याचं बघायला मिळालं आहे. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पैठण तालुक्यातील मुरमा येथे जागृत बोरेश्वर मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी झाली आहे. तसेच भाविकांच्या दर्शन घेण्यासाठी रांगेत उभा असलेल्या भाविकांनी हर हर महादेव, बम बम बोले, बोरेश्वर की जय, ओम नमो शिवाय या जयघोषाने परिसर दणाणून सोडला आहे. भाविकांच्या मांदियाळीने मुरमा परिसर फुलून गेला आहे. सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे. महाशिवरात्री निमित्त बोरेश्वर मंदिरात हजारो भाविक आल्याने यात्रेचं स्वरूप निर्माण झालं आहे. दिवसभरामध्ये पाचोडसह पैठण, विहा, मांडवा, आडूळ, थेरगाव, बीड आणि छत्रपती संभाजीनगर शहरासह जिल्ह्यातील भाविक बोरेश्वर चरणी नतमस्तक होण्यासाठी दाखल झाले आहेत. बोरेश्वर मंदिर व्यवस्थापकांसह पाचोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार गोविंद राऊत, होमगार्ड संतोष भुमरे, सुरेश हरेर यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. सिद्धार्थ मगर, MCN news, Pachod.